नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अतिशय संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय फक्त पैशांचा नाही, हक्कांचा आहे. हा विषय फक्त पेन्शनचा नाही, आपल्या जगण्याचा आधार आहे. महाराष्ट्रात हजारोंच्या संख्येने दिव्यांग बांधव आहेत, ज्यांनी सर्व कागदपत्र पूर्ण केली, केवायसी केली, तरी देखील त्यांचे योग्य पैसे खात्यात जमा झाले नाहीत. हे नेमकं का घडतंय? कोण जबाबदार आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावरचा उपाय काय? आजचा आपला हा व्हिडिओ दिव्यांग बांधवांनी कोणती पावले उचलावी, त्यांच्या हक्कांसाठी कसं उभं राहावं आणि शासनापर्यंत त्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी काय करावं, हे अगदी स्पष्ट आणि सोप्या भाषेत सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल आणि महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांग बंधूंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मित्रांनो, महाराष्ट्रातील असंख्य दिव्यांग बांधवांनी शासनाकडे सांगितलेली सर्व कागदपत्रे वेळेवर जमा केली आहेत. जो जो फॉर्म मागितला तो भरला, जिथे सांगितलं तिथे धावत गेली, जेवढं सांगितलं तेवढं केलं, म्हणजे तुमच्या बाजूने कुठलीही त्रुटी नाही. तरी सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा 2500 रुपयांचा पूर्ण हप्ता बहुतेकांना मिळालाच नाही. काही बांधवांना तर फक्त 1500 रुपये जमा झालेत. इतकी धावपळ करूनही, सर्व कागदपत्र पूर्ण करूनही, केवायसी करूनही पैसे अपूर्ण मिळणं हा किती अन्याय आहे. आणि जेव्हा तहसील कार्यालयात विचारायला जातो तेव्हा उत्तर मिळतं की आमच्याकडे त्या संदर्भात ऑप्शनच नाही, आम्हाला परवानगीच नाही, वरून ऑर्डर आली तरच काम होईल. म्हणजे जबाबदारी ढकलण्याचा खेळ सुरू आहे. सरकार सांगतं की कागदपत्र द्या, केवायसी करा, आम्ही पैसे देऊ. पण प्रत्यक्षात काय होतं? एकही ठोस निकाल नाही, काम करायला वेळ नाही, उत्तर द्यायला सबब मात्र भरपूर आणि नुकसान मात्र दिव्यांग बांधवांचं. हे सर्व तुमच्या चुकीमुळे नाही, तहसील कार्यालयातील अपुरे सिस्टीम आणि न केलेला पाठपुरावा यामुळे हे होत आहे. मित्रांनो, नेमके हे घडते कसे? चला अगदी सोप्या शब्दात समजून घेऊया. शासनाने कागदपत्र मागितली, आपण वेळ न दवडता सर्व कागदपत्रे जमा केली, तहसीलदार कार्यालयात गेले, अधिकाऱ्यांनी सांगितलं सगळं व्यवस्थित झालंय, तुम्हाला काळजी करण्याची काहीही गरज नाही, हप्ता तुमच्या खात्यावर येईलच. दिव्यांग बांधवांनी विश्वास ठेवला, कारण त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. पण मित्रांनो, जेव्हा खऱ्या अर्थाने पैसा वाटप सुरू होतो तेव्हा तेच अधिकारी म्हणतात आमच्या हातात काही नाही, वरून ऑर्डर आली तरच आम्ही पैसे देऊ, आमच्याकडे ऑप्शनच उपलब्ध नाही. म्हणजे कागदपत्र घेताना ते तुमचेच आणि पैसे देताना त्यांना काहीही माहीत नाही. हे कसं संभव आहे? जबाबदारी असताना स्वतःचे कौतुक, जबाबदारी आल्यावर हात झटकण्याचा प्रयत्न, हा स्पष्टपणे जबाबदारी टाळण्याचा खेळ आहे आणि त्याचा थेट फटका बसतो आपल्या दिव्यांग बांधवांना. हक्काच्या पैशांसाठीही दिव्यांग बांधवांना रांगा, फेऱ्या आणि विनंती करावी लागते. हे किती अन्यायकारक आहे मित्रांनो.
मित्रांनो, खरा प्रश्न कुठे आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तहसील कार्यालयाची स्पष्ट जबाबदारी आहे सामाजिक न्याय विभागाशी संपर्क साधणे, जमा झालेल्या कागदपत्रांचा पाठपुरावा करणे आणि दिव्यांग बांधवांचे हक्काचे पैसे वेळेवर मिळवून देणे. पण आज महाराष्ट्रभर दिसते की एकही तहसीलदार कार्यालय ही जबाबदारी मनापासून पार पाडताना दिसत नाही. आणि आपण विचारायला जातो की आमच्या पैशासाठी तुम्ही नेमकं काय प्रयत्न केला, वरच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला का, काही पुरावा आहे का? तर उत्तर काय मिळतं? शून्य, काहीच नाही. ना कागदपत्र हलला, ना पाठपुरावा झाला, ना काही एक स्पष्ट उत्तर मिळालं. म्हणजे आपण दिलेले कागदपत्र एखाद्या फाईलमध्ये टाकून ठेवलं आणि विषय संपला. कागदपत्र घेणं सोपं, पण ती योग्य ठिकाणी पोहोचवणं हीच खरी जबाबदारी आहे आणि ती पूर्ण होताना आज कुठेच दिसत नाहीये. मित्रांनो, अजून एक मोठा गोंधळ म्हणजे केवायसी. शासन काय सांगतं? तुमची केवायसी करा, मग पैसे मिळतील. आपल्या दिव्यांग बांधवांनी फॉर्म भरला, बोटाचा ठसा दिला, फोटो दिले, म्हणजे केवायसी पूर्ण. आता पुढे काय होईल असं आपण विचारतो. हक्काचा पैसा खात्यावर येईल, पण प्रत्यक्षात काय होतं? काहीच नाही. केवायसी झाली, कागदपत्र झाली, तरीही पैसे खात्यात येत नाहीत. तहसील कार्यालयात विचारलं तर म्हणतात केवायसी झाली तरी ऑप्शन नाहीये, वरून आदेश नाही, हातात अधिकार नाही. म्हणजे केवायसी करूनही पैसा नाही आणि केवायसी नसेल तर कारण केवायसी नाही सांगून पैसा नाही. दोन्ही बाजूने त्रास आणि नुकसान फक्त दिव्यांग बांधवांचे. दिव्यांग बांधवांना फक्त केवायसीचा शब्द दाखवून पैशांपासून दूर ठेवणं हा पूर्णपणे अन्याय आहे. मित्रांनो, आता हे समजून घेऊया, फक्त व्हॉट्सअपवर मेसेज पुढे पाठवल्याने किंवा यूट्यूबवर अपडेट पाहिल्याने तुम्हाला पैसा मिळणार नाही आणि शांत बसण्याचा काळ संपलाय. आता आपण संघर्षाला सुरुवात करायला हवी. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक दिव्यांग बांधवांनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्यासाठी काय करायचं हे अगदी पायऱ्या पायऱ्याने समजून घेऊ. एक, निवेदन अर्ज तयार करा. त्यात समस्या काय, केवायसी पूर्ण असूनही पैसे का नाही, ऑप्शन कधी उपलब्ध होणार आहे, हे सर्व मुद्दे स्पष्ट लिहा. नंबर 2, तुमच्या तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांची सही गोळा करा. पक्ष नाही, भेदभाव नाही, सर्वांनी एकत्र येऊन सही मोहीम राबवा. नंबर 3, हे निवेदन थेट तहसीलदार कार्यालयात द्या. फक्त जमा करू नका, तहसीलदारांना प्रत्यक्ष भेटा. नंबर 4, तहसीलदाराकडून लिखित उत्तर घ्या. आतापर्यंत काय प्रयत्न झाले, पुढील प्रक्रिया किती दिवसात होईल. नंबर 5, हा पुरावा घेऊन मंत्रालयाच्या स्तरावर जा. सामाजिक न्याय विभाग, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक कार्यकर्ते, आपल्याला तिथपर्यंत जावंच लागेल. कारण मित्रांनो, या लढाईशिवाय काहीही मिळणार नाही. दिव्यांग बांधवांचा न्याय आता पत्रांमध्ये नाही, आंदोलनात आहे. हे का गरजेचं आहे? मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात काय चाललंय?
राजकीय नेते निवडणुकांमध्ये प्रचारात, सभा मेळाव्यात इतके व्यस्त आहेत की आपल्याला दिव्यांग बांधवांना वेळच नाही. आपल्या हक्काच्या पैशांमध्ये 1000 रुपये कमी देऊन आपल्यावर थेट अन्याय केला जातोय. आपण गप्प बसलो तर त्यांना वाटतं की हे बोलत नाहीत, काही करणार नाहीत, चालू द्या असंच. पण आपण गप्प बसायचं का? नाही. आता पुढाकार घ्यायचाच. भांडलं पाहिजे, लढा दिला पाहिजे, उपोषण, आंदोलन, निवेदन दिलंच पाहिजे. कारण मित्रांनो, जोपर्यंत आपला आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तो 1000 रुपयांचा अन्याय थांबणार नाही. आपण एकत्र आलो, आवाज बुलंद केला तर सरकारलाही आमची दखल घ्यावीच लागेल. परिणाम काय होईल? प्रेक्षकांची भावना जागृत होईल. मित्रांनो, निवेदन लिहिताना आपण काही महत्त्वाच्या गोष्टी ठळकपणे मांडल्या पाहिजेत. सरकारकडे आपली मागणी अगदी स्पष्ट हवी. पहिली गोष्ट, आमची सर्व कागदपत्रे पूर्ण आहेत. जन्म प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार, बँक सगळं 100% योग्य आहे. दुसरी गोष्ट, KYC पूर्ण आहे. पोर्टलवर यशस्वी दाखवतंय तरीही काय खात्यात पूर्ण पैसे का नाहीत? तिसरी गोष्ट, दिव्यांग योजनेचे संपूर्ण पैसे मिळत नाहीत. आम्हाला 2500 रुपये मिळायला हवे, पण फक्त 1500 रुपये देऊन आमच्यावर अन्याय केला जातोय. चौथी गोष्ट, तहसीलदारांकडे ऑप्शन नाही. तहसील कार्यालयात पोर्टलवर हक्काचा पर्याय उपलब्ध नाही, तर मग तो ऑप्शन कधी देणार? पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी, जे महिने नुकसान झाले त्याचे पैसे कधी देणार? दिव्यांग बांधवांनी सहन केलेले महिन्याचे नुकसान सरकारने तात्काळ भरून द्यायला हवे. याचा संदेश काय? आपण दोषी नाही, सिस्टीम दोषी आहे. म्हणून प्रणाली दुरुस्त होईपर्यंत आवाज थांबू नये. मित्रांनो, आज आपण एका फार मोठ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत आहोत. ही रक्कम सरकारची मदत नाही, ही तुमची हक्काची कमाई आहे. कारण तुम्ही दिवसभर संघर्ष करता, जगता, लढता. म्हणून हक्कासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. हक्कासाठी लढणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. ज्यांना अजूनही माहिती नाही, ज्यांना कोणी सांगायला नाही, त्यांना जागं करूया, एकत्र घेऊन उभं राहूया. चला मित्रांनो, आपल्या हक्काच्या लढाईला आता सुरुवात झाली आहे. ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचूया. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करून त्यांना जागं करा. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटू पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.